जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनो तुमचं मनापासून स्वागत. तर सखीनो, कैरीचा सीझन आहे की नाही, मस्तपैकी कैरी बघून लगेच आ हा खावीशी वाटते, मीठ आणि तिखट लावून मस्तपैकी. तर सखीनो, कैरी आणि आंबा या सिरीज मध्ये आज आपण बघणार आहोत लोणचं कसं बनवायचं. तर आपण साहित्य बघूया. तर हे लाल तिखट
पंचवीस ग्रॅम, त्याच्यानंतर हे काश्मिरी पावडर आहे लाल कलर येण्यासाठी, चार लवंग, चार मिरी आणि चार दालचिनी घेतलेली आहे. मेथी तीस ग्रॅम घेतली मी, तुम्ही जास्त कमी पण घेऊ शकता. कलौंजी आहे ते तीस ग्रॅम घेतलेली आहे, बडीशोप आहे ते तीस ग्रॅम घेतलेले आहे, हिंगचे दोन तुकडे घेतलेले आहेत, मीठ सुद्धा मी तीस ग्रॅम घेतलेलं आहे. आणि ही आहे मोहरीची डाळ. ती मोहरीची डाळ आहे ना शंभर ग्रॅम घेतली, कारण मोहरीची डाळ ना कधी पण जास्त घ्यायची, कारण लोणच्याचा जो खार होतो तर त्याच्यामध्ये ही डाळ असते आणि डाळीमुळेच लोणच्याला चव फार छान येते.
तेल आपण चारशे ग्रॅम घेतलेलं आहे, त्याला छान कडवून घेऊया. पूर्ण अशी उकळी आली पाहिजे आणि उकळी आल्यानंतर आपण थंड करणार आहोत.
आणि ही आहे आपली कैरी, हळद मीठ लावली तर ते कशी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, आपल्या कैऱ्या मस्तपैकी धुवून झालेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, त्याला अशा मस्त कॉटनचा एक कपडा घ्यायचा आणि छानसं पुसून घ्यायचं. त्याला थोडं पण पाणी न असायला नाही पाहिजे. आणि पुसून झाल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं आपण पंख्याखाली त्याला सुकवणार आहोत, कारण जे पण थोडंसं पाणी असेल की नाही त्याच्यामध्ये ते निघून जाणार. हे बघा, अशी मोठी धारदार सुरी घेतलेली आहे मी. आता आपण कापून बघूया. हे बघा, आपण कैरी कापून घेतलेत. आता याच्यामध्ये जे पाटा असतो हा आणि हा सफेद असतो हे की नाही, तो आपण काढून घेणार आहोत. हे असा बाटा आहे म्हणजे आपल्याला कैरी छान मिळालेली आहे. कारण का माहितीये, अशा कैरींचं लोणचं करायचं. जर कवडी असेल बाटा याच्यामध्ये तर लोणचं शक्यतो लवकर खराब होतं. तर आपण काढूया आणि सगळ्या कैऱ्यांचे बारीक तुकडे करून घेऊया. तर हे बघा, आपल्या कैऱ्या कापून झालेल्या आहेत. आणि जेव्हा आपण कैरीचे दोन तुकडे करतो किंवा करून घेतो तर त्यावेळेस बघा हे ना याच्यातले असं बी काढून घ्यायची. हे बी काढल्यामुळे काय होतंय, ते काय कैरीला सगळीकडे ते एक चिकट पदार्थ असतो तो लागतो, तो लागू नये म्हणून. कैरीच्या फोडी कापून झाल्या की नाही तर थोडंसं कॉटनचा कपडा असतो ना त्याच्याने असं पुसून घ्यायचं, म्हणजे कुठेही पाणी जर असेल तरी पण ते निघून जातं. तर आता आपण याच्यामध्ये मीठ आणि हळद घालणार आहोत. पण त्याच्या आधी काय करायचं, कुठलंही भांडं घेताल ते असं पूर्ण सुक्कं असलं पाहिजे, कारण ओलावा घ्यायचा नाही, कारण आपल्याला हे वर्षभर लोणचं टिकवायचं असतं. जर ओलावा असेल भांड्यामध्ये किंवा आपल्या हाताला तर ते लोणचं खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपण शक्यतो जितकं सुक्कं असेल, जिथे पाण्याचा वापर नाही होणार अशा ठिकाणीच बसून लोणचं करायचं आणि तसंच भांडं घ्यायचं सुक्कं. तर हे बघा, आपण भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्या कैरीच्या फोडी आहेत की नाही त्या घालून घेणार आहोत.
तर आपण आता मीठ घालून घेऊया. मीठ आणि हळद घातल्याने ना एक चव छान येते आणि छान मुरतं कैरीमध्ये. आणि आपण याला असं टॉस करूया, मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया. हे बघा, सगळीकडे आपली हळद आणि मीठ लागलं पाहिजे. तर दोन तीन वेळा केलं की नाही फिरून फिरून टोप तर सगळीकडे व्यवस्थित लागल्या जातं ते. तर आता ही हळद मीठ लावलेली कैरी की नाही ती खूप छान लागते खायला. आपण खाऊन बघूया काय. इतकं आंबट गोड मस्त अशी चव लागते ना, आहा. आता याला आपण रात्रभर झाकणी टाकून ठेवूया, म्हणजे याला पाणी सुटेल, हळदीला आणि मिठाला पाणी सुटेल आणि कैऱ्या छान मुरतील आपल्या. हे बघा, रात्रभर आपण ठेवलेले होतं मुरण्यासाठी वगैरे, ते छान मुरलंय आहे की नाही. आणि सुगंध इतका छान येतो बघा हळदीचं पाणी. आता आपण हे पाणी आहे ना नितळून घेऊया. तर चाळणीमध्ये ना असं नितळून घ्यायचं की आपण सुकायला ठेवणार. बघा किती पाणी निघालं नाही, मिठाचं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, कैरीमधलं पाणी छानसं नितळलेलं आहे. आता आपण या कैऱ्यांच्या फोडी आहेत की नाही ते सगळ्या ताटामध्ये सुकायला ठेवूया. तीन चार तास तरी सुकलं पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं आहे ना खराब होत नाही. हे बघा, फोडी आपण सुकायला ठेवलेल्या आहेत. ह्या तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता किंवा कॉटनच्या कपड्यावरती ठेवू शकता. आपण तीन चार तास सुकवून घेऊया. आपण आता तेल उकळायला लावूया आणि तेल आहे ना मस्त कडकडीत करायचं आणि नंतर ते थंड करायचं. आपलं तेल उकळतंय तोपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊया. तर मसाला भाजण्याचं कारण काय माहितीये का, त्याच्यामध्ये जर ओलसरपणा असेल तर तो निघून जाण्यासाठी, कारण लोणच्याला कसं पाण्याचा थोडा पण अंश लागला नाही पाहिजे आणि आपलं लोणचं वर्षभर टिकलं पाहिजे, म्हणून आपण हे भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्येच आपण हे आपला खडा मसाला टाकणार आहोत. लवंग, मिरी, दालचिनी. सुगंध बघा छान सुटतो की नाही बडीशोपचा, आणि हाच आपल्या लोणच्यामध्ये एकदम मस्त लागतो. मग त्याच्यामध्येच आपण टाकणार आहे कलंजी, ती पण थोडीशी गरम करून घेऊया. त्याच्यामध्येच टाकूया आपण मेथी दाणे. आता मेथी दाणे तुमच्या आवडीनुसार आहेत, पण हे तेलामध्ये मुरले ना की कडू लागत नाहीत. आणि हे आपण आता सगळं थंड करायला घेणार आहोत. तर थंड करताना काय करायचं, डायरेक्ट ताटावर वगैरे टाकायचं नाही. बघा मी ताट घेतलेला आहे आणि ताटाच्या वरती एक कपडा टाकलेला आहे कॉटनचा, कारण ह्याला पाणी सुटतं ना ताटाला, तर ते पाणी सुटू नये म्हणून आपण कॉटनच्या कपड्यावरती टाकणार आहोत. आणि याला आता आपण थंड करूया. थंड झाल्यानंतर आपण हे वाटून घेणार आहोत. वाटताना कसं वाटायचं, थोडंसं असं जाडसर वाटायचं, कारण आपण ज्यावेळेस लोणचं खातो तर लोणच्यामध्ये खार तयार होते आणि ती मस्त आपल्या दाताखाली आली पाहिजे. लोणच्याचा आपण मसाला म्हणतो, तो मसाला तयार होतो ना, तो जाडसर असला पाहिजे. आपण हे थंड करायला ठेवूया. आता ही मोहरीची डाळ आहे ना ती पण आपण भाजून घेऊया, कारण का याच्यामध्ये पण ना ओलसरपणा असतो, तर तो ओलसरपणा जाण्यासाठी एक एक दोन मिनिटाशी भाजून घेऊया. भाजताना काय करायचं, जास्त मोठा गॅस नाही करायचा, मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं.
आता आपली डाळ भाजून झाली, आपण थंड करायला ठेवूया. डाळ सुद्धा आपण कॉटनच्या कपड्यावर काढून घेऊया. डाळ सुद्धा आपण थंड करायला ठेवूया. आता हे मीठ आहे आपण घेतलेलं आहे तीस ग्रॅम, आपण जास्त कमी पण घेऊ शकतो, ज्यांना जितकं खारट आवडत असेल त्याप्रमाणे, कारण आपण पहिला पण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपण हे दीड चमचा तरी मीठ आहे ते पण भाजून घेऊया. मीठ पण भाजण्याचं कारण काय माहितीये, लोणचं आपलं खराब होत नाही. तेल बघा आपलं मस्तपैकी उकळलेलं आहे, आता आपण ते थंड करायला ठेवूया. आता हे उकळलेलं तेल आहे ना ते आपण याच्यात थोडं घेऊया. एक दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच ना आपले हिंगाचे जे खडे आहेत, उकळतच तेल आपण घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये हिंगाचे खडे परतून घेऊया. म्हणजे कसं ते हिंग पावडरपेक्षा ना हिंगाचे खडे टाकले ना की लोणचं एकदम छान टिकतं आणि सुगंध छान येतो त्याचा आणि जळत नाही. जर आपण पावडर टाकली की नाही ती लगेच जळते, म्हणून हिंगाचे खडे असे परतून घ्यायचे आणि नंतर त्याला फोडायचे आपण. तर आपण हे थंड करायला ठेवूया. हे बघा आपलं सर्व आता ही मोहरीची डाळ सुद्धा आणि आपण जे भाजणी भाजलेली होती ते पण थंड झालेलं आहे, बडीशोप वगैरे सगळं. तर आपण आता ते वाटून घेऊया. त्याच्यामध्येच आपण हिंग घालणार आहोत वाटण्यासाठी. तर हिंग काय करूया आपण फोडून घेऊया. हे बघा आपला हिंग फोडून झालेला आहे. खडा हिंग घेतला की नाही तर तो चविष्ट असतो जरा. आता याच्यामध्ये टाकूया आपण. थोडंसं आपण जाडसर वाटणार आहोत, तर थोडंसं कसं मिक्सर थोडं चालू करायचं बंद करायचं, चालू करायचं बंद करायचं, म्हणजे जाडसर वाटल्या जातात. आपण वाटून घेऊया. हे बघा कसं आपण जाडसर वाटून घेतले, तुम्हाला दाखवते. म्हणजे काय होतं याचं आहे ना मस्तपैकी आपण खातो ना तर तेव्हा मसाला तयार होतो छानपैकी. तर आता आपण लोणचं करायला घेऊया. तर सखींनो आपली सगळी तयारी झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, तो लोणचं कसं घालायचं ते बघूया. आता पहिला आपण ह्या बारीक केलेल्या फोडी, ज्याला हळद मीठ लावून वगैरे आपण पाणी काढून नंतर सुकवून घेतलेलं, तर त्या कैरी चांगलं सुकवून घ्यायचं. त्याच्यात थोडं पण जर पाणी असेल ना तर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामध्येच मीठ, आता मीठ तुमच्या चवीनुसार आहे, कारण आपण पहिला पण मीठ टाकलेलं ते लोणच्यामध्ये मुरलेलं आहे. काश्मिरी पावडर हे फक्त कलर येण्यासाठी, आणि आहे आपला तिखट मसाला तो आवडीनुसार. आणि जे आपण वाटलेलं होतं ते सर्व भरड त्याची, ठीक आहे ना, मसाला केला होता की नाही आपण लोणच्यासाठी खास तो मसाला, ह्या मसाल्याने जास्त चव येणार आपल्या लोणच्याला.
बघा मसाला टाकल्या टाकल्या इतका सुंदर सुगंध आला. आणि ही आहे मोहरीची डाळ. सर्व वस्तू थंड करून घ्यायच्या भाजून वगैरे. तर आपण या छानपैकी मिक्स करून घेऊया, कारण मसाला आधी मिक्स केला ना तो सगळीकडे व्यवस्थित लागला जातो. बघा हा मसाला आहे ना, तर हाच मसाला तेलात टाकल्यावर मुरतो आणि जे खार बोलतो आपण मसाल्याचा तर तो हाच होतो. जो उरला तर त्याच्यामध्येच आपण काय करायचं, समजा आपल्या कैरीच्या फोडी संपल्या आणि तो मसाला उरला तर त्याच्यामध्येच आपण मिरच्या सुकून घालू शकतो किंवा लसूण आहे, लसूण थोडंसं तेलामध्ये गरम करायचं आणि ते पण घालू शकतो आपण. तर आपला झाला हा मसाला कैरीचा सगळा मिक्स झाला. आता आपण तेल घालणार आहोत त्याच्यामध्ये. शक्यतो शेंगदाण्याचंच तेल घ्यायचं. मी शेंगदाण्याचं तेल घेतलंय. चांगलं मस्त त्याला गरम करायचं. गरम म्हणजे नुसतं गरम नाही करायचं, चांगली उकळी येऊन द्यायची, नंतर थंड करायचं आणि मग घालायचं. कारण का माहितीये का, जे आपण गरम घातलं तर त्याच्यामध्ये एक वाफ निघते आणि कैरीमध्ये डायरेक्ट जर तुम्ही घातलं त्याच्याने असं आपलं कैरीचं लोणचं एक आठ दिवसातच खराब होणार. आता हे आपलं छानसं मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला मी सांगते, आता ही बरणी तर शक्यतो लोणचं काचेच्या भरणीमध्येच भरायचं किंवा चिनी मातीच्या भरणी असतात त्याच्यामध्ये भरायचं, पण काचेच्या भरणीमध्ये खूप दिवस टिकतं. पण आता काचेची बरणी काय करायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि उन्हामध्ये ठेवायची, नाही तर फॅन खाली दोन दिवस तरी सुकवायचे, कारण त्याच्या आतमध्ये ओलसरपणा असतो, तो थोडा थोडा पण ओलसरपणा लागला नाही पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी आपण खास ती धुवून स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची. आता हे लोणचं कसं भरायचं, आता समजा आपलं लोणचं एवढं भरल्या गेलंय तर त्याच्यावरती एवढं चार बोटं तरी तेल असायला पाहिजे. आता ही बॉटल आहे आपली, एवढं तरी लोणचं भरलं तर त्याच्यावरती असं दोन बोटं किंवा चार बोटं तरी तेल असावं. कारण का माहितीये का, जर लोणच्याच्या वरती तेल नसेल तर लोणच्याला लगेच बुरशी येण्याची शक्यता असते आणि ते तेल असताना तेल बुरशी येऊन देत नाही, म्हणून आपण शक्यतो जास्त लोणच्यामध्ये तेल घालतो. बघा आता हे लोणचं मी केलंय, किती तेल आहे बघा याच्यात, नाही की नाही. आणि दोन तीन दिवसानंतर काय करायचं, हे लोणचं आपण घातलेलं आहे बरोबर, तर दोन तीन दिवसानंतर ह्या लोणचं आपण हलवून घ्यायचं. कारण काय होतं, वरती वरच्या फोडी असतात ना ते खाली मुरल्या जात नाही, मग खालच्या वरती करायच्या आणि वरच्या खाली करायच्या. आपण जेव्हा साठवणीच्या वस्तू करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये सारखे चमचे वगैरे घालायचे नाहीत, मग त्या वस्तू खराब होतात. म्हणून ते काय करायचं, कोणती साठवणीची वस्तू असते ती थोडीशी बाजूला काढायची आणि साठवणीची वेगळी काढायची आणि पाण्यापासून शक्यतो लांबच ठेवायच्या वस्तू. लोणचं म्हणा, मसाला म्हणा वर्षभराचा. तर बघा आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण लोणचं आहे ना बरणीमध्ये भरून घेऊया.
लोणचं भरताना पण काय करायचं असतं, सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे प्रत्येक फोडीला ना आपला हा मसाला लागला जातो आणि नंतर तो भरायचा. आणि जशा फोडी नरम होऊन खाली खाली जातात ना तसं तसं तेल वरती यायला लागतं. जर तुम्हाला वाटलं तेल याच्यामध्ये कमी पडलेलं आहे तर आपण काय करायचं, परत तेल आहे ना थोडंसं गरम करायचं, म्हणजे परत गरम करायचं त्याला व्यवस्थित उकळून आणि थंड करायचं आणि मग त्याच्यावरती घालून घ्यायचं.
आता आपण एवढं लोणचं भरलं बरोबर. आता याच्यावरती तेल घेणार आणि जशा फोडी खाली खाली जाणार ना तर आपोआप तेल वरती येणार ते, आहे की नाही, दिसते की नाही तुम्हाला तेल याच्यावरती. आता बाकीचं उरलेलं लोणचं आपण दुसऱ्या बरणीत भरून घेऊया.